छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील देवगाव रंगारी येथील आसरामजी भांडवलदार कला आणि वाणिज्य विज्ञान महाविद्यालय देवगाव रंगारी येथे चौदा ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मराठी भाषा विकास आणि संवर्धन पंधरवाडा साजरा केला जातोय. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी लेखक संवाद निमित्त सुप्रसिद्ध लेखक भीमराव वाकचौरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. साहित्य निर्मि निर्मिती प्रक्रिया आणि सृजनशील कशी सुचते, लेखक एखादी कलाकृती निर्माण करतो, ती कशी निर्माण होते याविषयी मार्गदर्शन केलं. तर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुप्रसिद्ध कवी आणि सूत्रसंचालक ज्ञानेश्वर वाकचौरे यांच्या कवितांचे सादरीकरण आणि व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषा आणि साहित्याविषयी माहिती दिली आणि त्यांच्या कवितांचं सादरीकरण केलं. त्यांनी कवितांमधून सामाजिक आशय आणि सध्याचे राजकारण याविषयी भाष्य केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नवनाथ अघाव होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा गायकवाड हिनं केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर संतोष जाधव यांनी केलं. आभार डॉक्टर ललित गोपाळ यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर वसंत माळी, डॉक्टर जयश्री भांडवलदार यांची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.